Ratnagiri येथील क्रांतीनगर तरुण मित्र मंडळातर्फे आयोजित भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ ज्येष्ठ नगरसेवक राजन शेटे, माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी आणि शिवसेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
धन्यवाद बिपिनजी. त्यानंतर दीपक यांच्या हातून देखील श्रीफळ वाढवत आहे. बंड्याशेठ साळवी. त्यानंतर आपण इथे बघतोय सर्वच अतिथी मान्यवर यांचं देखील मनापासून स्वागत आहे या मैदानावरती. क्रांतीनगरचं हे मैदान आज पुण्यांदा आपण इथे बघतोय तर क्रिकेटच्या रूपानं इथे आपल्याला पाहायला मिळतील मान्यवर, प्रत्येक मान्यवर या ठिकाणी आपण इथे बघतोय श्रीफळ वाढवणं हे देखील असेल. त्यानंतर आपण इथे पाहू लगेचच काही स्थानिक महिला असतील त्यांना देखील इथे मान दिला जातोय. बघा, आदर इथे पाहायला मिळतोय आपल्याला. दादा कदम, संतोष शिंदे, नागेश चिकोडीकर असतील, अनेक स्थानिक मान्यवर देखील आपल्याला पाहायला. श्रीफळ म्हटलं तर उद्घाटन नारळ वाढवून आपण इथे स्पर्धेचं या ठिकाणी आपण इथे पाहतोय ते म्हणजेच उद्घाटन केलं जातंय.
यंदा या भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचं तिसरं पर्व असून चार दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत साठ संघांनी सहभाग घेतला आहे. या उद्घाटन प्रसंगी दीपक पवार, संतोष शिंदे, दादा कदम, परशुराम धोत्रे, सदाम केरला, रामू धोत्रे आदी उपस्थित होते.
मनापासून स्वागत करतो. या Ratnagiri रत्नागिरीचे धरावीचे.
बघतोय राज क्रिकेट क्लब या माध्यमातून आपण क्रिकेट बघितलं असेल, लेदर क्रिकेट बघितलंय आपण राज स्टेडियम वरती. त्यानंतर आपण इथे बघतोय बॉक्सिंग क्रिकेट खेळामध्ये ओ हो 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 इथे आपण बॉल बघितलाय, थोडासा बघितलं असेल तर स्वीप बघतोय दीपकजी साळवी यांना गोलंदाजी मार्क वरती इथे आपण पाहिलंय, थोडंसं स्टेप आउट केलं. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर बॉलला आपण इथे निश्चित प्रेक्षकांची फील्ड झाली. त्यानंतर आपण बघितलं असेल पुन्हा इथे विकेट करण्याचा प्रयत्न केला. यानंतर आपण बघितलं स्वीप केला एका एका धावेसाठी.
आपण इथे पाहतोय तर आपण इथे बघतोय दोन संघ इथे भिडतील. क्रांतीनगर इथे खेळवलं जाईल. पहिलाच बॉल इथे आपण बघितलं असेल, सुंदर इथे फटकावला. त्यानंतर आपण बघतोय हेमंत, बॉलरचं नाव सैदू रामू. यानंतर बघितलं असेल रामूचा जोरदार फटका बघितला असेल आपण तर श्री गणेशा धावेचा केला जातोय. चार धावा इथे नोंद केला जात आहे. त्यानंतर आपण इथे बघितलं जाईल दोन बॉल चार धावा. निश्चितच धन्यवाद सर. या ठिकाणी आपण इथे बघतोय पुन्हा इथे पाहिलं जाईल. इथे देखील आपण बघतोय क्लीन बोल्ट इथे मात्र आपण पाहिलं असेल तर इथं हलवलंय ते म्हणजेच फलंदाज बाद. Back to pavilion. पहिला धक्का पहिला हादरा इथे आपण पाहतोय. ए अँड बी दोन संघ इथे भिडतायत. आपसामध्ये आपण इथे पाहिलं असेल दोघांच्या जर्सी देखील आपण इथे बघतोय. दोघांची जर्सी आपण पाहिली असेल तर समांतर दोन्ही रंग भूषा देखील आपण पाहतो पाहतोय. त्यानंतर आपण इथे बघतोय पर्व वर्ष तिसरं इथे गाजवलं जात आहे, नाचवलं जात आहे, ठक सजवलं जात आहे. इथे आपण बघितलं असेल ओहो काय गोलंदाजी केली जाते. एक तेरी तो एक मेरी. यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजीवरती सज्ज आहे. तर यानंतर आपण बघितलं असेल तर दोन्ही हात समांतर रेषेला यावेळेस वाईट घोषित केला जातोय. अतिरिक्त धाव म्हणजे टोटल धाव संख्या होते ती म्हणजेच पाच. एक विकेट. यानंतर आपण बघितलं असेल ओहो हो खोदून फटका खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी. यानंतर आपण इथं बघितलं असेल तर वाईट घोषित केला जातोय. अतिरिक्त धाव देखील आपण पाहिलं जातंय. सहा धावा इथे आपण पाहिलं असेल. वारंवार इथे आपण बघतोय आक्रमकता इथे पाहायला मिळते ती म्हणजे गोलंदाजी. यावेळेस आकाशाकडे बोट फलंदाज पुन्हा एकदा माघारी बाद. अजूनपर्यंत पाहायला मिळाले नागस नागेश चिकोडीकर यांना आपण बघतोय. एक एक काळी धुवाधार फलंदाजी त्यांच्या बॅटिंगतून बघितलेली होती. सुरेश गोलंदाजी मार्कवरती आहे. हो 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 ना मुन्ना ना इस बार ना नागेशला सांगितलं यावेळेस एक धाव फक्त डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव इथे मिळते. त्यानंतर आपण पुन्हा इथे पाहतोय तो म्हणजेच नागेश फलंदाजी मार्कवरती सज्ज होईल. इथे मात्र आपण बघतोय स्टेप आउट. त्यानंतर आपण बघितलं तर नागेशला.